नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय असल्यामुळे स्पष्टीकरण करूया. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण मोठी आनंदाची बातमी, शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अखेर शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज पूर्ण झाले असून या संदर्भात दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभागाच्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील त्रुटी संदर्भात विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता वेतन त्रुटी समितीची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीचे कामकाज सामान्य प्रशासन विभागाच्या तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार मंत्रालयीन संवर्गातील कर्मचाऱ्यांची सेवा सहा महिने किंवा समितीने आपला अहवाल शासनास सादर करेपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आणि त्या अनुषंगाने आता वेतन त्रुटी समिती दोन हजार चोवीस चे कामकाज पूर्ण झाले असल्याने सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून त्यांच्या मूळ विभागास परत करण्यात येत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील सेवन पे कमिशन मधील वेतन त्रुटी लवकरच दूर होऊन सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.